नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण अहमदनगरला आहोत आणि आता अहमदनगर RTOची ही पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. सर्वसाधारणपणे RTO विभाग हा 112पर्यंत सेवा देत असतो आपणाला, म्हणजे लायसन म्हणा, दुय्यम प्रत म्हणा, लर्निंग लायसन म्हणा, म्हणजे प्रत्येक गोष्ट RTOकडे आपल्या वाहनाच्या नोंदणी करण्यापासून ही आहे. तर त्याच्यातल्या आता फेसलेस सेवा सुमारे 107 ह्या चालू झालेल्या आहेत आणि 34 एक सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत. म्हणजे RTO कार्यालयात अधिकाऱ्यांना कुठलाही हा पेपर वगैरे द्यायचा नाही. समजा आता तुमचं लायसन नूतनीकरण करायचं आहे, लायसनची दुय्यम प्रत करायची आहे किंवा लायसनचा पत्ता बदली करायचा आहे किंवा तुम्हाला शिकाऊ लायसनसुद्धा हे घर बसल्या मिळत असतं. तर आता तुम्हाला हे संगणकावरूनच हे काम करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला RTOला जायचं आहे, RTOला मस्का मारायचा आहे, असं कुठलेही बाब राहिलेली नाही. ज्यांना आपणे पेपरलेस सेवेनं तुमचं लायसन जर नूतनीकरण करायचं म्हणलं तर परिवहन विभागाच्या तुम्ही साईट खोला तुमच्याच मोबाईलवरून आणि मग लोकेशन टाका आणि तुम्ही DL विभागात जा आणि तुम्ही मग ॲप्लिकेशन करा. तुम्ही ॲप्लिकेशन केलं की OTP येईल आणि मग तुम्ही संगणकावरती फी भरा आणि तुम्हाला PDF बनवायची आहे खाली तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लायसनची फोटोग्राफी ही जर तुम्ही RTOच्या साईटला पाठवली तर तुमचं लायसन नूतनीकरण करून पोस्टानं 10 दिवसात हे येत असतं. मग तुम्हाला आता लायसनसाठी RTOला काही मस्का मारायची गरज नाही, त्यांना कुणाला 10 पैसे देण्याची आवश्यकता नाही आणि आपापल्या मोबाईलवरनंच अशा PDF बनवा आणि RTOची कामं ही स्वतःच करा. मोबाईलद्वारे ही कामं होतात. समजा तुमचं वय जर 40 वर्ष असेल लायसन नूतनीकरण करताना तर MBBS डॉक्टरचं हे सर्टिफिकेट लागतं, हे मात्र विसरू नका. समजा तुमचं लायसन हरवलेलं आहे आणि तुम्हाला लायसन पुन्हा दुसरी प्रत काढायची आहे, दुय्यम प्रत त्याला आपण म्हणतो, तर तुम्ही पोलीस NC ही त्याच्यात टाकायची असते आणि शासनाची फी ऑनलाईनच भरायची असते आणि ही घर बसल्या कामं होतात. म्हणजे तुम्हाला आता RTOचं सर्व काम हे घर बसल्या करायचं आहे. आणि अहमदनगर RTOमधून महाराष्ट्रातील कुठलंही लायसन, त्याची दुय्यम प्रत, त्याचा पत्ता बदली करणं हे अहमदनगर RTOमध्ये ऑनलाईनद्वारे हे होतं पेपरलेस सेवेनं. म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही लायसन कुणाचं असेल त्याने जरूर अहमदनगर RTOच्या कोडवरती टाका, तुम्हाला ते पोस्टानं घर बसल्या तुम्हाला इथे येणार आहे. संगणकावरूनच आता प्रत्येकानं काम करा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी आपापले वाहनाचे पेपर आपल्या वाहनात ठेवा आणि लायसन ठेवा गळ्यात. RTO कार्यालयाकडून 50 रुपये भरून पिवळं ओळखपत्र मिळतं, तो तुमचा ID code आहे, तोही तुम्ही गळ्यात लॅमिनेशन करून अडका. तुमचा ड्रेस खाकी ड्रेसच आहे, हेही मात्र रिक्षा चालकाने विसरू नका. आणि आता प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं RTOचं काम करायचं आहे, त्यासाठी संगणकाच्या माध्यमातून प्रत्येकानं काम करा. पेपरलेस सेवा अहमदनगर RTOची चालू झाली, चालू झाली. घर बसल्या RTOची कामं करा. तुम्ही RTOला जास्ती भाव देता म्हणूनच RTO अधिकारी हे लाच खातात, लाच खाऊनच ते काम करतात. तर त्यांना प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनं हा झटका द्यायचा आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील सर्व जनतेनं ऑनलाईननं काम करा, फेसलेस सेवेनं, पेपरलेस सेवेनं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.